मी तुम्हाला दरवेळी सांगते, एक्सरसाइज करा, मेडिटेशन करा, जेवणाचे नियम पाळा, रोज दही खाऊ नका, दिनचर्या पाळा. असं म्हणत असताना काही गोष्टी अशा आहेत की जे स्त्रियांनी बिलकुल विकत घेऊ नयेत किंवा ते वापरू नयेत. अशा कोणत्या गोष्टी आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत राहा. पहिला नंबर येतो ते म्हणजे वारंवार वेदनाशामक गोळ्या घेणे. मी बरेच स्त्रियांना पाहिलेलं आहे की ज्या घरी असतात पण तरी त्यांचं डोकं किंवा हातपाय असं काहीही दुखलं की आपल्या मिस्टरांना सांगून किंवा मेडिकलवरून एखादी पॅरासिटामॉल किंवा वेदनाशामक गोळ्या हे ते नेहमी मागवत असतात. थोडंसं पोट दुखलं किंवा डोकं दुखलं दुखलं किंवा आपल्याला असं वाटत असेल की सर्दी येत आहे तर त्याआधीच ह्या महिला ह्या गोळ्या घेत असतात. ट्रॅव्हलिंग करायची असेल अशा वेळेससुद्धा या महिला या गोळ्या वारंवार घेतात. सध्याच्या मार्केटमध्ये वेगवेगळ्या वेदनाशामक गोळ्या उपलब्ध आहेत. त्यामध्ये मध्ये मार्केटिंग स्ट्रॅटेजीज घालून आपल्याला ते कन्व्हिन्स करत असतात की यामध्ये कोणतेही साईड इफेक्ट्स नाही आहेत किंवा फ्रॅग्रन्सेस नाही आहेत किंवा कोणतेही तुम्हाला त्रास होणार नाही. या गोळ्या शेवटी भरपूर केमिकल्सनी बनलेले असतात, त्यामुळे त्याचे काही ना काही साईड इफेक्ट हे असणारच आहेत. त्यामध्ये उलटी, मळमळ, डोकेदुखी हे साईड इफेक्ट्स जरी कमी असले तरी त्याचा अतिरिक्त ताण हे आपल्या लिव्हरवर आणि किडनीवर पडत असतो, कारण ही गोळीसुद्धा आपल्याला पचवावी लागते आणि याचे अनडिझॉल्व पार्टिकल्स हे हळूहळू आपल्या शरीरात जमा होण्यास चालू होतात. डोकेदुखी होणे, पोटदुखी होणे किंवा कोणताही त्रास होणे हे शरीर आपल्याला एक संकेत देत असतं की काहीतरी आपल्या शरीरात चुकलेलं आहे, आपल्या दिनचर्येमध्ये काहीतरी चुकलेलं आहे आणि ते तुम्ही दुरुस्त करा म्हणजे हे त्रास होणार नाहीत. पण आपण काय करतो, वारंवार असे वेदनाशामक गोळ्या घेतो आणि हा त्रास आपण पूर्ण बंद करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजेच काय, तर आपण आपल्या बॉडीला इग्नोर करतो. असं वारंवार आपण शरीराला इग्नोर केल्यामुळे आपला पेन कशामुळे आहे हा कळत नाही, रूट कॉज ट्रीट केले जात नाही आणि त्यामुळे पुढे आपल्याला हार्मोनल इम्बॅलन्सेस होतात. सोबतच लिव्हर आणि किडनी या दोन्हीवर अतिरिक्त ताण येतो तो वेगळाच. त्यामुळे तुम्ही सुद्धा छोट्या छोट्या गोष्टींसाठी वेदनाशामक गोळ्या मेडिकलवरून आणून घेत असाल तर ते लगेच बंद करा. दुसरा प्रोडक्ट आहे इंटिमेट हायजीन वॉश. लहान मुली किंवा स्त्रिया हे आपल्याला थोडं जरी इन्फेक्शन झालं, थोडं जरी व्हाईट डिस्चार्ज झालं तर हे इंटिमेट हायजीन वॉश वापरण्यास चालू करतात. एखाद्या वेळेस जर हे प्रोडक्ट्स वापरले तर त्याचा कोणताही त्रास होत नाही, पण जर तुम्ही रोजच्या वापरासाठी हे हायजीन प्रोडक्ट्स वापरत असाल तर हळूहळू वजायनामधला नॅचरल पी एच बदलत जातो, तिथले जे नॅचरल गुड बॅक्टेरिया असतात ते सुद्धा मरण पावतात आणि त्यामुळे तिथे खाज, इरिटेशन, रेडनेस, बर्निंग सेन्सेशन असे त्रास चालू होतात. वजायना हे नॅचरल क्लिन्झिंग ऑर्गन आहे, म्हणजेच ते स्वतःच ती जागा ही स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतो. पण एखाद्या वेळेस तुम्हाला जर इन्फेक्शन झालंच, कारण वजायना क्लीन ठेवण्यासाठी आपल्या घरातलं नॉर्मल पाणी हे सुद्धा पुरेसं असतं. काही कंडिशन्समध्ये हे वजायनल वॉश वापरले जातात, त्यामुळे मनाने हे असे प्रोडक्ट्स वापरणे बंद करा. तिसरा प्रोडक्ट ते म्हणजे रोज पॅन्टी लायनर्स वापरणे. पर्सेंट इरिटेशन किंवा डिस्चार्ज ॲब्झॉर्ब करण्यासाठी हे पॅन्टी लायनर्स वापरले जातात.
हे रोज वापरल्यामुळे काय धोका होतो? हे पॅन्टी लायनर्स रोज वापरल्यामुळे तिथलं एअर सर्क्युलेशन हे बंद होतं. एअर सर्क्युलेशन पूर्णपणे बंद झाल्यामुळे तिथे ओलसरपणा वाढतो आणि जिथे ओलसरपणा वाढतो तिथे बॅक्टेरियल आणि फंगल इन्फेक्शन हे जास्त होतात. तरी बाहेर ट्रॅव्हलिंग करायची किंवा दोन चार दिवसासाठी कुठेतरी बाहेर फिरायला जायचं आहे, अशा वेळेस तुम्ही जर हे प्रोडक्ट्स वापरत असाल तर त्याने फायदाच होतो. पण रोजच्या डेली यूजसाठी जर तुम्ही पॅन्टी लायनर्स वापरत असाल तर हे डिस्चार्ज कमी करण्याऐवजी हळूहळू तिथले इन्फेक्शन हे वाढत जातात. चौथा प्रोडक्ट आहे ते म्हणजे वेगवेगळे फेअरनेस क्रीम्स. जिथे एज्युकेशन आहे तिथे फेअरनेस क्रीम्स हे डॉक्टरांना विचारून वापरले जातात. रुरल एरियामध्ये गोरं होण्यासाठी, त्वचा साफ होण्यासाठी ओव्हर the counter हे क्रीम्स वापरले जातात. मुलीने जर क्रीम वापरली, त्यामुळे तिला फायदा झाला तर माउथ पब्लिसिटीमुळे दुसरी मुलगीसुद्धा हीच क्रीम मेडिकलवरून विकत आणते आणि ती वापरायला चालू करते. मग यामधले कंटेंट्स बघितले जात नाहीत. बऱ्याच वेळा फेअरनेस क्रीम्समध्ये स्टिरॉइड्स किंवा क्लोबेटासॉल यासारखे कंटेंट्स असतात, ज्याच्यामुळे काही दिवसांसाठी आपलं फेअरनेस वाढतो, पण लाँग टर्म यूजमध्ये याचे खूप जास्त साईड इफेक्ट्स होतात. बऱ्याच मुली अशा येतात ज्यांची स्किन ही खूप थिन झालेली असते, पूर्ण चेहरा काळवंडलेला असतो, चेहऱ्यावर ॲक्ने, पिंपल्स, रेडनेस हे खूप जास्त झालेलं असतं. मग अशा वेळेस डॉक्टरांनाही हे ट्रीट करायला खूप अवघड जातं. हे ट्रीट करण्यासाठी खूप काळ लागतो. त्यामुळे लक्षात ठेवा, तुमचा जो नॅचरल स्किन कलर आहे तोच तुम्हाला सुंदर बनवतो. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय तुम्ही जर फेअरनेस क्रीम्स वापरत असाल तर ते पुढे चालून तुमची स्किन खूप खराब करणार आहे. पाचवा प्रोडक्ट आहे ते म्हणजे फ्रॅग्रन्स असलेले सॅनिटरी पॅड्स. जिथे फ्रॅग्रन्स आहे तिथे केमिकल्स आहेत आणि जिथे केमिकल्स आहे तिथे आपल्या स्किनला त्रास नक्की होणार आहे. असे फ्रॅग्रन्सेस असलेले सॅनिटरी पॅड्स जर तुम्ही वापरत असाल तर तिथे ॲलर्जी होऊ शकते, रॅश येऊ शकते, इचिंग येऊ शकते, मोठे कधी कधी मोठे मोठे बॉईल्ससुद्धा येतात. वजायनल त्वचा ही खूप सेन्सिटिव्ह असते आणि तिथे जर असे फ्रॅग्रन्सेस किंवा ओडर्स याचा जर कॉन्टॅक्ट आला त्यामुळे तिथल्या स्किनवर वेगवेगळे रॅशेस किंवा इचिंग यायला लागते. त्यामुळे जर तुम्ही हे पाच प्रोडक्ट्स वापरत असाल तर ते आत्ताच बंद करा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद.